ई केवायसी झालेल्या शेतकऱ्यांची रक्कम सात दिवसात जमा न झाल्यास शेतकऱ्यांचा आमरण उपोषणाचा इशाऱ्याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन. ई केवायसी झालेल्या शेतकऱ्यांची रक्कम सात दिवसांच्या आत जमा करा, समाधान दामधर यांचे प्रतिपादन. तेवीस सप्टेंबरला जळगाव जामोद तालुक्यात गारपीट, अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या पीक नुकसानग्रस्त ई केवायसी झालेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची रक्कम खात्यात तात्काळ जमा करण्याबाबत शेतकऱ्यांनी तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना निवेदन व आमरण उपोषणाचा इशारा दिला. सदर निवेदनात नमूद आहे की जळगाव जामोद तालुक्यामध्ये रब्बी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपीट व अवकाळी पावसामुळे तालुक्यातील रब्बी शेतपिकांचे अतोनात नुकसान झालेले होते. सदर पीक नुकसानीचे पंचनामे आपल्या कार्यालयाद्वारे केलेले असून सदर पीक नुकसानीची रक्कम प्राप्त करण्याकरिता शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली आहे, परंतु आजपर्यंत सदर लाभार्थी शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची रक्कम खात्यात जमा झालेली नाही. तरी जळगाव जामोद तालुक्यात गारपीट, अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे झालेले पीक नुकसानग्रस्त ई केवायसी झालेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची रक्कम खात्यात तात्काळ जमा करण्यात यावी. सदर रक्कम सात दिवसांच्या आत जमा न झाल्यास आम्ही खाली सही करणार शेतकरी आमरण उपोषण व इतर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. सदर रक्कम सात दिवसाच्या आत जमा न झाल्यास आम्ही खाली सही करणार शेतकरी आमरण उपोषणास बसणार असून सदर निवेदनात उपोषणाची नोटीस समजावी. तहसील कार्यालयाच्या दिरंगाईमुळे एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहिल्यास उपोषण लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल व प्रशासन म्हणून याची पूर्ण जबाबदारी आपली राहील. यावेळी समाधान दामधर, विकास धुळे, निखिल काळपांडे, प्रेमसिंग पवार, रमेश मिसाळ, राहुल सुरेश धर्मे यांच्यासह आदी शेतकरी उपस्थित होते.